मित्र हो, जर तुम्हाला डायबिटीस असेल, बीपी वाढलेला असेल, तुमच्या रक्तातील खराब चरबी अर्थात कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराईड वाढलेले असतील, हृदयविकाराचा कुठला तुम्हाला आजार असेल, तर अशा वेळी तुमच्यासाठी बार्ली हे धान्य अक्षरशः वरदान ठरणार आहे. परंतु 90%हून जास्त लोकांना बार्ली म्हणजे नेमकं काय हेच माहीत नसतं आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बार्ली म्हणजे नेमके काय आहे, बार्लीचे वेगवेगळे प्रकार कुठले कुठले असतात, कुठल्या प्रकारची बार्ली आपण खाल्ली पाहिजे जेणेकरून आपल्याला या सगळ्या आजारांच्या वरती अतिशय चांगला नैसर्गिक फायदा होईल, बार्ली खाण्याची योग्य पद्धत कुठली आहे, बार्ली कोणी खावी कोणी नाही खावी, बार्ली कशा स्वरूपामध्ये कुठं मिळेल तुम्हाला, बार्ली खाण्याचं प्रमाण किती असावं, आठवड्यातून किती दिवस तुम्ही बार्ली खावी, यासोबतच नियमित बार्ली खाण्याचे 10 शास्त्रोक्त फायदे देखील तुम्हाला समजतील अशा भाषेमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. मात्र विनंती असेल की हा व्हिडिओ तुम्ही पुढे पुढे न पळवता शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका, मुद्दा ना मुद्दा समजून घ्या. अजून एक विनंती असेल, जर चॅनलवरती नवीन असाल किंवा आजपर्यंत आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईबच केलं नसेल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाहीत. चला तर पाहूया. सगळ्यात सुरुवातीला मी तुम्हाला सांगणार आहे बार्ली म्हणजे नेमकं काय आहे. तुम्ही नाव बऱ्याच जणांनी हे पहिल्यांदाच ऐकलं असेल. बार्ली याला मराठीमध्ये जव किंवा सातू असं देखील म्हणतात. आता तुम्ही बघा, ज्याप्रमाणे गहू, मका, तांदूळ ही तृणधान्य आहेत, अगदी तशाच प्रकारचं हे तृणधान्य आहे. याला आपण भरड धान्य असं देखील म्हणतो. याच्यावरती कठीण कवचाचं एक आवरण असतं, टोकदार आवरण असतं आणि मध्ये बी असतं, त्याला आपण धान्य म्हणतो आणि हे धान्य आपण खात असतो. बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं की बार्ली म्हणजे गहू आहे का, असं अजिबात नाही. बऱ्याच जणांना वाटतं जव म्हणलं की जवस आहे का, असं पण नाही. बार्ली आणि ओट्स मध्ये देखील बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं, मात्र बार्ली हे वेगळं आहे आणि ओट्स हे देखील वेगळं आहे. खरं तर बार्ली हा प्रकार मिलेट्स या कॅटेगरीमध्ये मोडतो आणि आरोग्यशास्त्र असं सांगतं की मिलेट्स हे आपल्या मानवी आरोग्यासाठी अक्षरशः वरदान ठरत आहेत आणि त्यातलंच एक महत्वाचं मिलेट ते म्हणजे बार्ली धान्य. आता ह्या बार्लीमध्ये साधारण आपल्याला वेगवेगळे 3-4 प्रकार बघायला मिळतात. त्यातला पहिला प्रकार तो म्हणजे हुल्ड बार्ली. म्हणजे काय, तर ह्या बार्लीवरचं अगदी छोटंसं आवरण बाहेर काढून टाकलं जातं. पूर्णपणे बाहेरची जी फायबरची मात्रा आहे ती तशीच अबाधित ठेवली जाते, त्याच्यावर कुठलाही परिणाम या हुल्ड बार्लीमध्ये झालेला नसतो. हुल्ड याचा अर्थ हुल्ड बार्ली ही कमी प्रक्रिया केलेली बार्ली असते, ज्याच्यामध्ये फायबरची मात्रा ही खूप जास्त असते. दुसरा प्रकार आपल्याला बाजारामध्ये बार्लीचा मिळतो तो म्हणजे पर्ल बार्ली. हा खूप जास्त प्रमाणामध्ये मिळणारा प्रकार आहे. याच्यामध्ये थोडीशी अजून जास्त प्रक्रिया केली जाते.
आणि याला चांगलं गुळगुळीत चकचकीत केलं जातं, पांढरे शुभ्र मोत्यासारखे दाणे दिसतात ह्याचे, म्हणून आपण ह्याला पर्ल बार्ली असं म्हणतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, चित्रामध्ये बघू शकता. पुढचा प्रकार आहे बार्लीचा, तो म्हणजे काजळी बार्ली. नावावरूनच लक्षात येतं की ह्या बार्लीचा रंग हा थोडासा काळपट असतो, याच्यामध्ये देखील फायबरची मात्रा बऱ्यापैकी असते. तिसरा प्रकार बार्लीचा आपल्याला मिळतो तो म्हणजे पीठ स्वरूपामध्ये. जसं गव्हाचं पीठ असतं तसं याचं देखील आपल्याला पीठ मिळतं बाजारामध्ये, किंवा त्याचं आपण पीठ बनवून आणू शकतो. चपात्या जसा करतो आपण तसं याच्यापासून देखील आपण चपात्या बनवू शकतो बार्लीच्या पिठाच्या. पण मात्र या पिठामध्ये ग्लुटेनची मात्रा ही जास्त असते, त्यामुळं हे शक्यतो ह्या आजारामध्ये आपण वापरलं नाही पाहिजे. आणि शेवटचा प्रकार जो बार्लीचा साधारणपणे आपल्याला बघायला मिळतो तो म्हणजे बार्ली फ्लेक्स. जसं आपल्याला ओट फ्लेक्स बाजारामध्ये मिळतात अगदी तसेच, म्हणजे बार्लीचे जे दाणे असतात त्याची चांगली प्रक्रिया करून त्याला चपटे केले जाते आणि ज्याला आपण फ्लेक्स असं म्हणतो त्याला शिजवून किंवा अजून काही कशामध्ये सॅलडमध्ये किंवा त्याचं सूप बनवतो आपण किंवा त्याची खिचडी बनवतो किंवा दलिया बनवतो. तर अशा प्रकारे या बार्लीचे आपल्याला वेगवेगळे प्रकार बघायला मिळतात. आणि लक्षात ठेवा, जेवढी प्रक्रिया केलेली बार्ली असेल तेवढी ती शिजायला सहज सोपी असते आणि जेवढी ती प्रक्रिया केलेली नसते तेवढी ती शिजायला अवघड असते. याचं कारण असं की जेवढी प्रक्रिया तुम्ही त्या बार्लीवर केलेली नाही तेवढं त्याच्यामध्ये फायबरची मात्रा जास्त असते, कठीण कवच त्याच्यावरती जास्त असतं, ज्यामुळे आपल्याला त्याचा अतिरिक्त फायदा होतो. म्हणजे जर तुम्हाला हुल्ड बार्ली वापरायची असेल तर ती तुम्हाला जास्त वेळ शिजवावी लागेल, पर्ल बार्ली थोडीशी कमी वेळ शिजवावी लागेल, त्याच्यावरती प्रक्रिया केलेली आहे, थोडासा अजून जास्त फायबरचा प्रमाण किंवा वरचं जे आवरण आहे ते काढून टाकलेलं आहे. आणि पिठाचा मध्ये तर मी तुम्हाला सांगितलंच. आणि बार्ली फ्लेक्स जे असतात ते अतिशय सहज आणि कमी वेळामध्ये हे बार्ली फ्लेक्स आपण शिजवू शकतो, त्याची कुकिंग करू शकतो आणि त्याचा आपल्या आहारामध्ये समाविष्ट करू शकतो. पुढचा मुद्दा आहे, आपल्या भारतामध्ये ह्या बार्लीचं धान्य कुठे येतं, कुठे जास्त याचं उत्पादन घेतलं जातं, तर खास करून गंगेच्या खोऱ्यामध्ये, काश्मीरच्या खोऱ्यामध्ये किंवा UP, Bihar असेल, उत्तराखंड आहे, राजस्थान आहे, पंजाब आहे, गुजरात आहे, या ठिकाणी बार्लीचं धान्य त्याचं उत्पादन सर्रासपणे केलं जातं आणि संपूर्ण देशभरामध्ये बार्ली ही अशा प्रकारे आपल्याला उपलब्ध करून दिली जाते. आता पाहूया बार्ली खाण्याचे 10 शास्त्रोक्त फायदे, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की बार्ली कशा प्रकारे मानवी जीवनासाठी या सगळ्या आजारांवरती नैसर्गिकरित्या मात करण्याच्यासाठी औषध गोळ्यासोबत जर तुम्ही बार्लीचा अशा प्रकारे तुमच्या आहारामध्ये मी सांगितल्याप्रमाणे वापर केला तर नक्कीच तुमच्या रक्तातील साखर नियंत्रित राहण्यासाठी, कोलेस्ट्रॉल नियंत्रित राहण्यासाठी, उच्च रक्तदाब नियंत्रित राहण्यासाठी, एकूणच वजन नियंत्रित राहण्यासाठी आणि हृदयविकाराचे आजार असतील किंवा मूत्रसंसर्ग असतील हे देखील कमी होण्यासाठी मदत होणार आहे. बार्ली खाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा आणि पहिला फायदा आहे ते म्हणजे बार्ली विविध पोषक तत्वांनी अक्षरशः खचाखच भरलेली आहे. याच्यामध्ये प्रोटीन आहे, कार्बोहायड्रेट आहे, कमी प्रमाणामध्ये फॅट आहे, मुबलक प्रमाणामध्ये फायबर आहे, पोटॅशियम आहे, मॅग्नेशियम आहे, कॅल्शियम आहे, मॅग्नीज आहे, सेलेनियम आहे, कॉपर आहे, व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातली बहुतांशी जीवनसत्व याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतात. मग त्याच्यामध्ये रायबोफ्लेविन असेल, नियासिन असेल, फोलेट असेल, फॉलिक ॲसिड असेल, आयर्न लोहाची मात्रा देखील मुबलक प्रमाणामध्ये आहे. यासोबतच व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट देखील मुबलक प्रमाणामध्ये आहेत. त्यामुळे एकूण आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी बार्ली ही वरदान ठरणार आहे. दुसरा महत्वाचा फायदा आहे, या बार्लीमध्ये सॉल्युबल म्हणजे पाण्यामध्ये विरघळणारी फायबर आणि इनसॉल्युबल फायबर म्हणजे पाण्यामध्ये न विरघळणारे फायबर आहेत. आता हे जे सॉल्युबल फायबर जे आहेत पाण्यामध्ये विरघळणारे या बार्लीमधले, ते आपल्याला रक्तातील साखर, रक्तातील कोलेस्ट्रॉल आणि उच्च रक्तदाब म्हणजे बीपी नियंत्रित ठेवण्यासाठी नैसर्गिक मदत करणार आहेत. आणि जे इनसॉल्युबल फायबर आहेत पाण्यामध्ये न विरघळणारे, याच्यामुळं आपल्या आतड्याचं आरोग्य चांगलं राहणार आहे, तिथल्या हालचाली व्यवस्थित होणार आहेत, तुमचं पोट व्यवस्थित साफ होणार आहे, बद्धकोष्ठतेचा कॉन्स्टिपेशनचा आजार तुमचा कमी होण्यासाठी मदत होणार आहे. बऱ्याचदा डायबिटीस किंवा बीपीच्या गोळ्या औषधं चालू असताना किंवा वजन वाढलेलं असताना पोट व्यवस्थित साफ होत नाही. अशा वेळेला मग त्यांना काही रेचक घ्यावी लागतात, पोट साफ होण्यासाठी काहीतरी औषधं घ्यावी लागतात. परंतु जर नैसर्गिक पद्धतीनं अशा पद्धतीनं बार्लीचा वापर आपल्या आहारामध्ये केला तर तुमचं पोट देखील व्यवस्थित साफ होईल, आतड्यांचं आरोग्य चांगलं राहील, पचनशक्ती चांगली मजबूत होईल आणि त्यामुळं एकूण आरोग्य चांगलं राहील आणि हे असलेले आजार जे आहेत ते लवकर दुरुस्त होण्यासाठी मदत होईल. तिसरा महत्वाचा फायदा आहे, बार्लीचं सेवन जर नियमितपणे मी सांगितल्याप्रमाणे तुमच्या आहारामध्ये तुम्ही केलं तर तुम्हाला हृदयविकाराचा धोका कित्येक पटीनं कमी होईल किंवा असलेला हृदयविकार कमी होण्यासाठी देखील मदत होणार आहे. कारण त्याचं असं आहे की याच्यामधले जे सॉल्युबल फायबर आहे ते रक्तामध्ये चांगल्या प्रकारे मिसळले जातात आणि त्याच्यामुळं रक्तातील खराब चरबी, कोलेस्ट्रॉल असेल किंवा LDL नावाची खराब चरबी, लो डेन्सिटी लिपोप्रोटीन ज्याला आपण म्हणतो, किंवा ट्रायग्लिसराईड नावाचे जे लिपिड्स आहेत जे आपल्या हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आरोग्यासाठी अतिशय धोकादायक आहे, ज्याच्यामुळे आपल्याला हृदयरोग होण्याचा धोका जास्त आहे, हार्ट अटॅक येण्याचा धोका जास्त आहे किंवा अँजायना किंवा मायोकार्डियल इन्फार्क्शन होण्याचा जो धोका असतो तो देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होण्यासाठी मदत होते. चौथा महत्वाचा फायदा आहे ते म्हणजे डायबिटीसच्या रुग्णांच्यासाठी हे अक्षरशः वरदान आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ हेल्थ अर्थात NIH या संस्थेनं याच्यावरती रिसर्च केला आणि त्याच्यामधून असं सिद्ध झालं की बार्लीचं सेवन जर तुम्ही नियमित तुमच्या आहारामध्ये करत असाल तर त्यामुळं तुमच्या जेवणानंतरची जी साखर तुमची वाढत असते, post prandial post meal sugar असं आपण ज्याला म्हणतो, ही नियंत्रित राहण्यासाठी मदत होते. त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये असणारे इन्सॉल्युबल आणि सॉल्युबल फायबर, याच्यामध्ये असणारा जो बीटा ग्लुकॅन नावाचा पदार्थ आहे तो तुम्हाला रक्तातील साखरेवर नैसर्गिक नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करतो. यासोबतच इन्सुलिन रेजिस्टन्स कमी होतो, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी वाढते, म्हणजे इन्सुलिनचं रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्याचं जे प्रमाण आहे, जी पद्धत आहे, जी तीव्रता आहे ती अजून जास्त वाढते आणि साखर नैसर्गिकरित्या नियंत्रित राहण्यासाठी या बार्लीमध्ये असणाऱ्या ह्या पोषक तत्वामुळे आपल्याला मदत होते. पाचवा महत्वाचा फायदा, जर तुम्ही वजन कमी करण्यासाठी प्रयत्न करत असाल तर तुमच्या आहारामध्ये बार्लीचा समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याचं कारण असं आहे की याच्यामध्ये असणारं फायबर आणि याच्यामध्ये असणारं जे प्रोटीन आहे मुबलक प्रमाणामध्ये असणारं, याच्यामुळं थोडी जरी बार्ली तुम्ही घेतली, बार्लीचा कुठला पदार्थ थोडा जरी खाल्ला तर लवकर तुमचं पोट भरतं. परिणामी तुमच्या शरीरामध्ये कॅलरीज कमी जातात, फायबर जास्त जातं, पोट जास्त वेळ भरल्यासारखं राहतं, तुम्हाला वारंवार खावंसं वाटत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून तुमच्या वजनावर देखील खूप चांगल्या प्रकारे नियंत्रण राहण्यासाठी मदत होते, वजन आटोक्यात आणण्यासाठी, कमी करण्यासाठी मदत होते. आणि जेव्हा तुमचं वजन आटोक्यात येतं, कमी होतं, नियंत्रित राहतं, तेव्हा तुम्हाला डायबिटीस असेल किंवा उच्च रक्तदाब असेल, हृदयविकार असेल, पॅरालिसिस असेल, या आजाराचा धोका देखील कित्येक पटीनं कमी होतो. कारण आपल्याला माहित आहे लठ्ठपणा हे अनेक आजारांचं माहेरघर आहे. सहावा महत्वाचा फायदा आहे लिव्हरसाठी. लिव्हर हा शरीरातला रासायनिक कारखाना आहे. लिव्हरमध्ये बहुतांशी वेळेला विषारी घटक जमण्याची शक्यता जास्त असते आणि त्यामुळं बार्लीमध्ये असणारे जे घटक आहेत ते आपल्याला लिव्हरला चांगल्या प्रकारे नैसर्गिक डिटॉक्स करण्यासाठी, विषमुक्त करण्याच्यासाठी मदत होणार आहे. त्यामुळं लिव्हरचा कुठला आजार असेल, लिव्हरमध्ये चरबी जमा झाली असेल किंवा दारू पिऊन तुमचं लिव्हर खराब झालं असेल किंवा अजून कुठल्या आजारामुळे लिव्हर तुमचं अडचणीत असेल, धोक्यात असेल, काविळीच्या आजारामध्ये, तर अशा वेळी देखील बार्लीचा आपल्याला खूप चांगला फायदा होतो. सातवा महत्वाचा फायदा आहे तो म्हणजे बार्लीमध्ये असणारे जे सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आहे किंवा इतर काही क्लोराईड्स आहेत, याच्यामुळं आपल्या शरीरातील इलेक्ट्रोलाइटचा बॅलन्स चांगला राहतो. इलेक्ट्रोलाइटचा बॅलन्स चांगला राहणं हे आपल्या मांसपेशींच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्वाचं आहे. त्यामुळे जर तुम्हाला सतत अंगदुखी होत असेल, हातापायाला सतत गोळे येत असतील, अशक्तपणा जाणवत असेल, स्थूलपणा किंवा सुस्ती अंगामध्ये वाटत असेल, तर अशा वेळी बार्लीच्या नियमित सेवनामुळे तुमच्या शरीरातील इलेक्ट्रोलाइट बॅलन्स चांगला राहतो आणि मांसपेशींचं आरोग्य सुधारतं आणि त्यामध्ये कधीही थकवा किंवा गोळा येण्यासारखा आजार तुम्हाला होत नाही. आठवा महत्वाचा फायदा, बार्लीमध्ये पॉलिफिनॉलिक कंपाऊंड असतात, फ्लेव्होनॉइड्स असतात, हे अँटीऑक्सिडंट स्वरूपामध्ये असणारे जे घटक आहेत यामुळे आपली एकूण प्रतिकारशक्ती वाढते. शरीरामध्ये तयार झालेला जो ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस आहे, पेशी डॅमेज होण्याचे जे प्रमाण आहे, पेशी मृत होण्याचं, आजारी पडण्याचं जे प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होण्यासाठी, त्याच्यापासून बचाव होण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे आणि एकूणच आपलं शरीर तंदुरुस्त राहण्यासाठी या अँटीऑक्सिडंटमुळे मदत होणार आहे. यामुळं आपल्याला हृदयविकाराचा झटका किंवा कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजाराचा धोका देखील कित्येक पटीनं कमी होणार आहे. नववा महत्वाचा फायदा आहे, या बार्लीमध्ये फायबर बरोबरच प्रीबायोटिक नावाचे काही घटक असतात, ज्याच्यामुळं आपल्या आतड्यामध्ये चांगले जंतू तयार होण्यासाठी मदत होते. मित्र जीवाणू असं म्हणतो आपण त्याला, गुड बॅक्टेरिया, जे आपल्या पचनक्रियेमध्ये अत्यंत महत्वाची भूमिका निभावतात आणि त्यामुळेच आपलं पाचक आरोग्य सुधारतं. आणि जेव्हा अशा प्रकारे आपल्या आतड्याचं आरोग्य सुधारतं तेव्हा आपण खाल्लेल्या अन्नातला प्रत्येक घटक चांगल्या प्रकारे आतड्यातून रक्तामध्ये शोषून घेण्यासाठी मदत होते. त्यामुळं पोषण क्षमता आणि शोषण क्षमता जी आहे आतड्यांची, ही या बार्लीच्या सेवनामुळे आपली वाढणार आहे. आणि दहावा महत्वाचा फायदा आहे, याच्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये असणाऱ्या प्रोटीन, कॅल्शियममुळं, मॅग्नेशियममुळं, फॉस्फरसमुळं आपल्या हाडांचं आणि दातांचं आरोग्य चांगलं राहणार आहे. जर तुम्हाला हाडांचे काही आजार असतील किंवा सांध्याचे काही आजार असतील तर अशा आजारांपासून देखील लवकर मुक्ती होण्याच्यासाठी, शरीराला एक नैसर्गिक स्ट्रेंथ, मजबूती येण्याच्यासाठी आपल्याला बार्ली मदत करणार आहे. अजून काही अतिरिक्त फायदे आहेत. जर तुम्हाला वारंवार मूत्रसंसर्ग होत असेल, किडनी स्टोन वारंवार होत असेल किंवा मूत्राशयाचे कुठले काही आजार असतील तर अशा वेळी देखील बार्लीच्या या डायुरेटिक्स प्रॉपर्टीमुळे, म्हणजे लघवी चांगल्या प्रकारे होण्याच्यासाठी ही बार्ली आपल्याला मदत करते आणि लघवीच्या माध्यमातून किडनीमधले किंवा इतर शरीरामधले रक्तामधले जे विषारी घटक आहेत ते चांगल्या प्रकारे काढून टाकण्याच्यासाठी देखील आपल्याला बार्ली मदत करणार आहे. यासोबतच बार्लीच्या नियमित सेवनामुळे पित्ताशयामध्ये खडे होण्यापासून देखील आपला बचाव होऊ शकतो. यासोबतच या बार्लीमध्ये असणारं मुबलक आयर्न, फोलेट, फोलिक ॲसिड आणि व्हिटॅमिन बी कॉम्प्लेक्स समूहातली जीवनसत्व तुम्हाला रक्तवाढीसाठी देखील चांगला फायदा करून देणार आहेत. ज्या महिलांना रक्त कमी आहे, मासिक पाळीतून जास्त रक्तस्राव होतो किंवा ज्यांच्या शरीरातलं रक्त किंवा हिमोग्लोबिन, लाल रक्तपेशी सतत कमी असतात, अशा लोकांनी बार्लीचा समावेश त्यांच्या आहारामध्ये जर केला तर नक्कीच त्यांना रक्तक्षय म्हणजे ॲनिमिया नावाच्या आजारावर देखील मात करण्यासाठी नैसर्गिक मदत होणार आहे. तर हे झाले बार्ली खाण्याचे 10 शास्त्रोक्त फायदे. आता आपण बघणार आहोत बार्ली नेमकी कुठे मिळेल. तर बाजारामध्ये जिथं किराणा मॉल आहेत, मोठी मोठी दुकानं आहेत किंवा ग्रोसरी शॉप आहे किंवा सुपर मार्केट आहे, अशा ठिकाणी तुम्ही बार्ली या नावानंच तिथं विचारा. कारण लोकांना जव किंवा सातू किंवा अजून काही म्हणलं यव असं म्हटलं तर कळणार नाही, कारण ही जुनी मराठी नावं आहेत आणि कॉमन इंग्रजी नाव ह्याचं बार्ली असं आहे आणि त्या नावानंच तुम्हाला ही बार्ली बाजारामध्ये मिळणार आहे. आणि बहुतांशी वेळेला मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पर्ल म्हणजे मोती बार्ली तुम्हाला पॉकेटमध्ये दिसेल. तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सुद्धा दिसत आहे की आम्ही बाजारामध्ये लातूरच्या हे 250 ग्रॅम म्हणजे साधारण पाव किलो बार्ली आहे आणि याची किंमत तुम्ही पाहू शकता 20 रुपये मात्र आहे, म्हणजे साधारण 80 ते 100 रुपये किलो याप्रमाणे तुम्हाला ही पर्ल बार्ली मिळते आणि अतिशय चांगला तुम्ही तुमच्या आहारामध्ये याचा समावेश करू शकता. पुढचा मुद्दा आहे, दररोज खायची का? तर नाही. तुमच्या दररोजच्या आहारामध्ये विविधता असली पाहिजे. वेगवेगळ्या अन्नधान्यांचा, वेगवेगळ्या मिलेट्सचा, वेगवेगळ्या हिरव्या पालेभाज्या, फळांचा, फळभाज्यांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करणं अत्यंत गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही दररोज तेच तेच खातात तेव्हा तुम्हाला कुठेतरी पोषक तत्वाची कमतरता होण्याची शक्यता असते. त्यामुळे बार्लीचा जेव्हा विषय येतो तेव्हा ती देखील दररोज खाणं अपेक्षित नाही. आठवड्यातून 2-3 वेळा तुमच्या आहारामध्ये मी सांगितल्याप्रमाणे बार्लीचा वापर सहजपणे करू शकता. यासोबतच तुम्हाला ही बार्ली, पर्ल बार्ली किंवा बार्ली फ्लेक्स ऑनलाईन देखील उपलब्ध आहेत. मी या व्हिडिओमध्ये प्रॉडक्ट लिस्ट दिलेली आहे. व्हिडिओवरती जर तुम्ही एकदा क्लिक करून बघितलं तर तुम्हाला तिथं व्ह्यू प्रोडक्ट्स असं दिसेल आणि त्याच्यावरती क्लिक करून अगदी सहजपणे बसल्या तुम्ही ही बार्ली देखील ऑनलाईन ऑर्डर करू शकता. आता पाहूया सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा. बऱ्याच जणांना प्रश्न असतो, बार्ली आहे ठीक आहे, चांगली आहे हे पण माहित आहे, पण नेमकं खायची कशी? तर यामध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं, ते म्हणजे बार्लीचं पाणी, बार्ली वॉटर असं म्हणतो आपण. यासाठी काय करायचं, जी पर्ल बार्ली आणली तुम्ही, मोत्याची बार्ली, ती साधारण कप असतो त्याचा चौथा भाग तुम्हाला बार्ली घ्यायची. ती बार्ली चांगली स्वच्छ धुवायची आणि साधारण अर्धा ते 1 कप पाण्यामध्ये तिला 2 तास भिजू घालायचंय. त्याच्यानंतर काय करायचं, तुम्हाला गॅसवरती एक भांडं ठेवायचंय, भांड्यामध्ये 4 कप पाणी टाकायचंय आणि त्या पाण्याला उकळी येऊ द्यायचे. उकळी आल्यानंतर तुम्ही भिजवलेली जी बार्ली आहे ना कपामध्ये, त्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आणि ती भिजलेली बार्ली तुम्हाला त्या उकळत्या पाण्यात टाकायची आणि ही बार्ली टाकल्यानंतर ते पाणी साधारण अजून 10-15 मिनिट उकळू द्यायचंय. त्याच्यानंतर त्याला तुम्ही थोडंसं थंड करा. थंड झाल्यानंतर एका गाळणीमधून हे पाणी तुम्ही गाळून घ्या आणि या बार्लीच्या पाण्यामध्ये चवीसाठी थोडंसं लिंबाचा रस पिळा आणि त्याचा आस्वाद तुम्ही घ्या. ते पाणी तुम्ही सकाळी उपाशी पोटी घ्या, नक्कीच तुम्हाला चांगले रिझल्ट बघायला मिळतील. याच्यामुळं तुम्हाला ऊर्जा येईल, कारण थोडी जरी बार्ली खाल्ली तर तुम्हाला खूप जास्त ऊर्जा मिळते. त्यामुळे तुम्ही आजारामध्ये थकवा जास्त जाणवत असेल किंवा अशक्तपणा जाणवत असेल किंवा काही लोकांना भूक जास्त लागत नाही, त्याच्यामुळे आहार कमी जातो, आहार कमी गेला की मग अशक्तपणा येतो. त्यामुळे बार्लीचं पाणी जरी पिलं तरी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे त्याची मदत होऊ शकते. मात्र हे दररोज न घेता आठवड्यातून 2-3 दिवस याचा तुम्ही प्रयोग करून पहा. आणि हे पाणी पिल्याच्या नंतर राहिलेली जी उकडलेली शिजलेली बार्ली आहे, या बार्लीमध्ये तुम्ही सॅलड टाकून खाऊ शकता किंवा तुम्ही याचा दलिया करू शकता, खिचडी करू शकता. हे ब्रेकफास्टमध्ये किंवा दुपारच्या जेवणामध्ये याचा अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही समावेश करून घेऊ शकता, जेणेकरून तुमच्या रक्तातील साखर, कोलेस्ट्रॉल, उच्च रक्तदाब, हृदयविकार किंवा इतर सगळे जे काही आजार आहेत त्याच्यापासून दूर राहण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी या बार्लीचा तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे फायदा होणार आहे. त्याच्यानंतर ज्या दिवशी तुम्ही बार्ली घेता त्या दिवशी तुम्ही जेवणानंतरची साखर आवर्जून तपासून पहा, नक्कीच तुम्हाला ती कमी झालेली आढळून येईल. पुढचा प्रकार आहे बार्लीचं पीठ, त्याची चपाती तुम्ही बनवू शकता, परंतु ह्याच्यामध्ये ग्लुटेनची मात्रा जास्त आहे. त्यामुळे ज्या लोकांना क्रोन्स डिसीज आहे किंवा सिलियाक डिसीज आहे किंवा ग्लुटेनची ॲलर्जी आहे, ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी आहे, ग्लुटेन खाल्ल्यानंतर त्यांना काही त्रास होतो, बार्ली खाल्ल्यानंतर त्यांना काही पोट दुखतो, त्रास होतो, अशा लोकांनी बार्ली खाण्याचं टाळलं पाहिजे. त्यातल्या त्यात हे बार्ली फ्लोअर आहे, पीठ आहे जवापासून बनवलेलं, ते तुम्ही आवर्जून टाळलं पाहिजे. किंवा बाजारामध्ये तुम्हाला ग्लुटेन फ्री बार्ली अशी देखील सहज उपलब्ध होऊ शकते, ती देखील तुम्ही घेऊ शकता. किंवा पर्ल बार्ली तुम्ही भिजू घालून त्याचे डोसे देखील तुम्ही तांदळाच्या डोश्यासारखे सहजपणे करू शकता आणि ते कुठल्याही भाजीबरोबर तुम्ही ते खाऊ शकता. त्यासोबतच तुम्ही बार्लीचं सूप बनवू शकता. जसं आपण इतर सूप बनवतो, टोमॅटो सूप किंवा अजून काही, तसं तुम्ही हे बनवू शकता. ह्याचा बार्लीचा दलिया बनवू शकता तुम्ही, खिचडी बनवू शकता किंवा पुलाव बनवू शकता. यासाठी देखील बार्लीचं प्रमाण तुम्हाला जास्त घ्यायची गरज नाही. साधारण 4-5 चमचे बार्ली तुम्ही भिजू घालून त्याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या फळभाज्या, पालेभाज्या टाकायच्या. सॅलडमध्ये देखील तुम्ही अशा प्रकारे ही शिजवलेली, उकडलेली बार्ली घेऊ शकता किंवा बार्लीचे जे फ्लेक्स आहेत, बार्ली फ्लेक्स मागाशी सांगितल्याप्रमाणे साधारण 2-3 चमचे तुम्ही एका वेळेला सकाळी उपाशीपोटी नाश्त्याच्या वेळेला किंवा जेवणामध्ये दुपारच्या देखील घेऊ शकता. अतिशय चांगल्या प्रकारे तुम्ही याची सुरुवात बार्लीच्या सूपनी जेवणाची सुरुवात करू शकता किंवा बार्लीच्या फ्लेक्सनी तुम्ही ह्याची सुरुवात करू शकता. तर नक्कीच तुम्हाला ह्याचा चांगला फायदा होणार आहे. मात्र कधीही बार्लीचा कुठलाही पदार्थ करण्याच्या अगोदर लक्षात ठेवा की तुम्ही त्याला अगोदर भिजू घाला आणि त्याच्यानंतर त्याला शिजवा, कारण हे जे आहे याच्यामध्ये भरपूर फायबर आहे, शिजायला ह्याला वेळ लागणार आहे. व्यवस्थित शिजलं नाही तर तुम्हाला पोट गच्च होणं, पोटामध्ये गॅस होणं किंवा पोट दुखणं अशा देखील तक्रारी होऊ शकतात. आता ही बार्ली जर अति जास्त प्रमाणामध्ये तुम्ही खाल्लं तर काय होणार आहे, तर तुम्हाला अतिसार, कारण याच्यामध्ये रेचक आहे. जेव्हा तुम्ही जास्त प्रमाणामध्ये फायबर घेता शरीरामध्ये तेव्हा तुमची संडास पातळ होण्याची शक्यता असते, जुलाब लागण्याची शक्यता असते किंवा तुमचं पोट दुखणं, पोटामध्ये गॅस होणं किंवा बार्ली खाल्ल्याची ॲलर्जी तुम्हाला होऊ शकते जर तुम्ही त्याचं प्रमाण अति जास्त केलं तर. सोबतच जर तुम्हाला काही पोटाचे पचनासंबंधीचे काय आजार असतील, IBS नावाचा आजार असेल तर अशा वेळी तुम्ही बार्ली व्यवस्थित शिजवूनच घ्या आणि सुरुवातीला तुम्ही थोडीशी बार्ली खाऊन बघा. जर तुम्हाला ती सूट झाली, ती जर तुम्हाला पचली, त्याचा काही विशेष त्रास तुम्हाला झाला नाही तर अशा प्रकारे तुम्ही बार्लीचा तुमच्या आहारामध्ये वरचेवर वरचेवर आठवड्यातून 2-3 वेळा समावेश अतिशय चांगल्या प्रकारे करू शकता. आणि आता वेळ झालेली आहे शिट्टीच्या गाण्याची. मी शिट्टी गाण्यातून म्हणून दाखवणार, ती तुम्ही ओळखा आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला आवर्जून कळवा. थोडंसं अवघड आहे पण तुम्हाला नक्कीच ते लक्षात येईल. तर नक्कीच मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओतली एक जरी गोष्ट तुमच्या कामाची फायद्याची वाटली असेल तर कृपया लाईकचं बटन न दाबता पुढे जाऊ नका. यासोबतच हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजून येईल की बार्ली कशा प्रकारे आपल्यासाठी वरदान ठरू शकते. ते या बार्लीचा त्यांच्या आहारामध्ये समावेश करतील, त्यांना त्याचा फायदा होईल, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, छान छान आशीर्वाद देतील. यासोबतच आमच्या या आरोग्यविषयक कामाला तुम्हाला खरंच मनापासून सपोर्ट करण्याची इच्छा असेल तर आमच्या चॅनलला आजच जॉईन करा. परत एकदा जाता जाता आठवण करून देतो, विनंती करतो, जर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच सबस्क्राईब करा. आपल्या मित्र नातेवाईकांना देखील सबस्क्राईब करायला सांगा, कारण तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक्स, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट्स हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर जोरावर या पुढच्या काळामध्ये आम्ही अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी रहा, निरोगी रहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी माऊली.